गाईज, आज सगळी मॅच बघत असतील ना, आम्ही आल्या.
आरती नाही ताऱ्या.
आता चाललेला आहे आपला तुफानी फेऱ्यासाठी मैदानात एकदम ग्रँड एंट्री होणार आहे सोन्याची.
हाय गाईज, आता आम्ही कलिंगड घेतले अक्का. लाले लाले कलिंगड लाले. आता लगेच कापू लगेच.
घेतला ना. लगेच.
तू हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे इतर सगळ्या मोठ्या अड्ड्यात आणि नेहमीप्रमाणे आम्ही घेतलेला आहे कलिंगड. लाले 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 कलिंगड लाले नाही लाले लाले.
घेतली ब्लॉग चालू केली का?
गाईज, बिंजोरचा बादशाह आहे बादशाह नयो डावी साईड किंग
नाही, बका सुद्धा बॅन.
ना तू माई मथुर ना बकासूर ना आपण सोन्या 50-50 brand Baahubali. King is always king. <laughs> कसं काम आहे. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार शर्ती बघायला, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता भेटू डायरेक्ट अड्ड्यामध्ये. पहिले बघूया कोण कोण येतं, नाही तर हा आपले किक मारले निघले. काही जाता आपण आले, एंट्री मारलेली आहे अड्ड्यामध्ये, बघू शकता तुम्ही. दणकून असं काम आहे आणि पब्लिक पण फुल आले आणि आपल्या जोडीला आहे दिल्लू भैरे आणि अड्ड्यामध्ये फुल मजा येणार आहे. बघूया कोणकोणते बैल आणि तुम्हाला दाखवता सगळा. तर जाऊ डायरेक्ट तिकडं बैल बघायला. गाई बघू शकता कसा अड्डा भरलेला आहे, फुल बैल सुद्धा आलेले आहेत, फुल पब्लिक पण आहे. आणि इथं बघू शकता 7721. गेला सोन्याचा ताफा.
आता चाललेला आहे आपला तुफानी फेऱ्यासाठी मैदानात एकदम ग्रँड एंट्री होणार आहे सोन्याची.
नीट शर्यतीचा आनंद घे. शालन बिलन जाते ना.
गाईज बघू शकता सोनार पहाडचा मोठा सोन्या, अखंड महाराष्ट्राला येड लावणारा बादशाह आहे, बादशाह.
निघाला मैदानात. ती पब्लिक आहे बघा त्यांच्या मागे भरपूर.
गाईज भेटला ना आपला राहुल शर्ती.
शर्तीना शिंगा घेतल्या ना.
किती घालल्या?
या काय आज घेतल्या ना 200 या.
बस अजून घ्या लागतील.
मग नाही काय मासनी टेम्पो नाही लावली.
गाईज राहुल आले शर्ती, जाम अड्डा भरले आणि शर्ती बघला का नाही?
बाय नाही मग
किती बघल्या? सोन्या बघला का?
आली आहे ना शर्यत आली आहे सोन्याची व्हिडिओ काढले बाई.
सोन्या बघला का नाही? बाई शरद आले. आपली गँग बघ सगळी आले ओके मध्ये. <laughs> मथुर बघला? सोन्या मथुर हा बघला नाही का?
गेला ना रे. पाणी बटल पाणी.
हात ना तिथं होता आलो आम्ही.
आलो तर
पांगोला दोन वडापाव.
हा चार काटलेस.
हा थांब, हा दोन वडापाव, दोन वडापाव.
चार काटले, चार काटलेस.
बघा बाबले आला लक्ष. गाईज आता आम्ही भरपूर शर्ती बघल्या, फिर शिंगा खाल्ल्या राहुलनी, पोचली बघ शिंगा
ज्याला अर्धा घंटा लागला सिंगमच चावताव.
ना भेट ना. आता शरद पण जिंकले तो लय खुश आहे.
ये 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 साईड वर माग बघ.
आणि मागच्या बैल आले ना आपल्या बाजू, हा
चारी साईडला लक्ष ठेवायला लागतं बाई.
नाही तर काम फिट होल. गाईज बघू शकता मशाला पण एवढी बायला येत नाही जत्रण, तवरी बायला आल्यान.
मशाला जत्रा
बघा किती गर्दी आहे बैलांची. बघा निशी जत्रा वाटे जत्रा,
माणसं कमी महिला जास्ती आहे.
सगळं बैल पण आले जोडीला.
माणसा कमी.
मग महिलांची जत्रा जास्ती भरली.
<laughs>
एकदम टॉपचा बैल आमचा.
हे बा आपली गँग.
चल इकडे चल चल भेटला चल. आय गाय आय गाई आता आपला रुबा उतरणार आहे अड्ड्यात, जिंकला पाहिजे बोला.
हा गणपती बाप्पा. गाईज आज सगळी मॅच बघत असतील ना, आम्ही आल्या.
जास्ती नाही तर.
हाय गाईज, आता आम्ही कलिंगड घेतले अक्का. लाले लाले कलिंगड लाले. आता लगेच लगेच कापू, लगेच कापा, लगेच कापा करा.
ए, घेतला ना मला लगेच बुक्का घ्या.
लाले लाले.
45 झालं पाहिजे, 45.
किती का बा, किती जण?
45 कापा पाहिजे आम्हाला, 45.
हा. लावील तो घेईल.
हा का लाले लाले कलिंगड लाले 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 कलिंगड लाले.
कलिंगड लाल. ए कलिंगड फाकला ना.
वा!
ये.
फिरो फिरो
आपल्याला फॅन भेटला आपला.
जायचा सुम्या भोसरीच्या घे ना त्याला.
गाईज फुल. आता आम्ही आता कलिंगड घेत लावले.
ए आता आम्ही कलिंगडचं
कलिंग या या कलिंगड खायला या.
45 कापा करायचा. या तुम्ही पण या.
या या कलिंग, ये कलिंगड.
45 भेटतील, 45 कापा करायचे.
लाईक करा, फॉलो करा.
हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा या कलिंगड खायला येते ना.
45 कापा का ये ना.
मला पण.
हा तू आहे काही. आता आम्ही आलेलो आहे इथं सगळ्या मोठ्या अड्ड्यात आणि नेहमीप्रमाणे आम्ही घेतलेला आहे कलिंगड. लाले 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 कलिंगड लाले.
पण कलिंगड पारला इकडे.
नाही, लाले लाले.
लोक आज मॅच बघायची थांबल्या ना, मी आज पहिल्यांदा शर्तीनं आल्या आणि तो पण कलिंग खायासाठी.
जायला शर्ती 4-5 खापा घालल्या, <laughs> बी लागल्या नुसतं ना. राहुलचं इकडे फॅन बघा कसा लाय फॅन भेटल्या.
अंडी भांडी साफ करू, साफ अंडी भांडी करू.
आ!
कलिंगड घेतले सध्या 5 मिनिट थांब, खाल्ल्यावर अंडी भांडी फोडता.
न नुसता लाल आहे.
ए लाले लाले.
<laughs>
मोठ्या मुश्किल मध्ये सुरतला घाम फुटला, दोन भेळ घेतल्या सुरतने आमच्यासाठी.
आता भेल खाव.
आता भेळ खाऊ.
कलिंगड खाल्ला, शिंगा खाल्ल्या.
पहिला शिंगा खाल्ल्यानंतर या कलिंगड खाला.
शर्तीनं आल्या खायला काहीच समज नाही. बोल काय करा, यो बिलागत नुसता.
ही अवदस आणि ती बिलागत. मग आता मी पण खाता थोड्या वेळात, थोड्या वेळात भेटू. काय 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 चालले का जरा, काय धंदा नंतर भेटू.
बिंजोरचा बादशाह आहे बादशाह ना, यो डावी साईड किंग
नाही, बकासूरचा बॅन.
ना तू भाई मथुर ना बकासूर ना आपण सोन्या 50-50 brand Baahubali. King is always king. <laughs> कसा काम आहे.